बीडमधील गोदावरीच्या महापुराने उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबियांनी आपली व्यथा मांडली आहे. पुराने वेढा दिलेल्या आगर नांदूर गावातील नागरिकांचे बाग पिंपळगाव येथील जायकवाडी कॅम्पमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. महापुरासोबतच या नागरिकांच्या डोळ्यांमध्ये सुद्धा अश्रूंचा पूर पाहायला मिळतोय. पूरग्रस्तांच्या व्यथा जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
दरवर्षी गोदावरीला महापूर येतात, प्रशासन आणि राजकारण्यांकडून आश्वासनाचा महापूर येतो, परंतु हा पूर ओसरताच आश्वासनं देखील विरून जातात, विसरून जातात आणि यामुळेच आता आगर नांदूर सारख्या साठ गावांना स्थलांतरित स्थलांतरित व्हावं लागतंय. आपण सध्या आगर नांदूर जवळच्याच बागपिंपळगाव परिसरात असलेल्या संत भगवान बाबा विद्यालयात आहोत आणि या ठिकाणी आगर नांदूरचे पस्तीस कुटुंब या ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. या ठिकाणी दीडशे आबालवृद्ध जे असतील, महिला असतील या गावातल्या या ठिकाणी आल्या आहेत. अगदी आपल्या जे पाळीव प्राणी आहेत, जे पाळीव जनावर आहेत त्यांना देखील या ठिकाणी त्यांनी आणलंय. त्यांची देखील परवड होऊ नये, या पुराच्या पाण्याचा सामना त्यांना देखील करावा लागू नये म्हणून हे या ठिकाणी आले. तर प्रशासनाकडून त्यांची या ठिकाणी सोय करण्यात आली असली तरी दरवर्षी या संघर्षाचा सामना त्यांना करावा लागतोय आणि प्रशासन मात्र या ठिकाणी ठोस उपाययोजना करत नसल्यानं या लोकांच्या डोळ्यात आजही अश्रू आहेत. काय सांगाल आजी, तुम्हाला या ठिकाणी यावं लागलंय, स्थलांतरित जीवन दरवर्षी जगावं लागतंय?
हा. सर गेलं वाहून म्हणा, काय नाही राहिलं म्हणा बाबा, सर काय नाही, तुला जेवारी धान्य सर गेलं, पांगच्या कपड्यानी बाहेर आलो तर आम्ही जीव जीव जतीनला आता घरातलं पांघरुण जे धान्य शेळ्या ढोरं गेले वाहून, काय आता नुसते पळालो बाहेर वा- पाण्यासाठी.
ते लहान बाळ कोणाचं आहे? हे लहान बाळ, अगदीच लहान बाळ सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्या बाळाला देखा झोका देखील या ठिकाणी बांधलाय. अशाच पद्धतीने हे आबालवृद्ध या ठिकाणी आलेत. काय सांगाल आजी, काय काय अडचणी इथं या ठिकाणी पूर आलाय नदीला?
काय सांगू बाबा, सांगा सारखंच नाही. दाणे दुने भांडे बासनं नाताला पसारा मरणाचा आलता, गाडीन पाक खाटण गाड्या मान्यान पैठणची बाई केली तिथं, काय सांगू.
Uday Nagargoje, Pudhari news, Beed.